नाशिकच्या पंचवटी परिसरात काल सकाळी एका परप्रांतीय इसमाचा मृतदेह संशयास्पदरित्या आढळून आल्याने एकच खळबळ उडाली होती. शांतीलाल ब्राह्मणे असं मृताचं नाव असून पोलिसांनी अधिकचा तपास केला असता आर्थिक वादातून झालेल्या मारहाणीत डोक्यात दगड टाकून खून झाल्याची घटना उघडकीस आली आहे. विशेष बाब म्हणजे हे दोघेजण एकाच ठिकाणी काम करणारे मित्र होते. ज्या ठिकाणी हे दोघे काम करत होते त्यातल्या एकाला दोनशे रुपये पगार होता, दुसऱ्याला दीडशे रुपये पगार होता. या दोघांमध्ये या पगारावरून वाद झाला आणि तुला दोनशे रुपये पगार कसा, मला दीडशे रुपये पगार का, असा प्रश्न विचारत दोघांमध्ये झटापट झाली. अवघे पन्नास रुपये जास्त असल्याने यात मयताचा खून झाला. पंचवटी पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी माहिती दिली.
काल दिनांक बारा दोन पंचवीस रोजी सकाळी साडेदहाच्या सुमारास पोलीस स्टेशन पंचवटी येथे एक फोनद्वारे माहिती मिळाली होती की शिवाजीराव पाटील एरंडवाडी यांच्या मोकळ्या जागेमध्ये एक इसमाची बॉडी पडलेली आहे. त्यावरून आम्ही सर्वजण अधिकारी व स्टाफसह तिथे पोहोचलो होतो. तिथे पोहोचला असता तिथे एका <coughs> उताराच्या ठिकाणी एक बॉडी पडलेली होती. त्यावरून आम्ही त्याची माहिती काढली असता त्याची त्याची ओळख पटली. ओळख पटली असता त्याचं नाव शांतीलाल ब्राह्मणे, राहणार बोरखेड इथला होता तो. ते त्याच्यानंतर त्याची पत्नीला बोलवून त्याची परत ओळख पटवण्यात आल्यानंतर सर्व माहिती घेतली. त्यावरून अकस्मात मृत्यू पोलिसांना दाखल करण्यात आलेला होता. पो पोस्टमार्टम झाल्यानंतर असं कळलं की याला मारपीट करून याचा खून करण्यात आलेला आहे आणि सी सी टी व्ही पाहिल्यानंतर एक इसम त्याला झटापट करताना मिळून आलेला आम्हाला मिळून आला. त्याचं नाव संतोष रमेश आहिरे, राहणार एरंडवाडी, हा त्याच्याबरोबरचाच मित्र होता. ते दोघं दारू प्यायला बसले होते आणि त्यानंतर त्यांच्यात आपसात वादावादी झाली. त्यावरून यांनी त्याला दगडांनी आणि झटापटीत मारपीट करून त्याचा खून केलेला होता. त्यावरून त्याला अटक करण्यात आली आहे. आज आम्ही न्यायालयात हजर करणार आहोत.
नेमकी काय कारण होते या दोघांचं?
हे दोघं एका ठिकाणी चहावाल्याच्या ठिकाणी काम करत होते. तर एकाला दीडशे रुपये आणि एकाला दोनशे रुपये मिळत होते. त्या पगाराच्या पैशावरून यांच्यात वादावादी झाली आणि मग कालची मारपीट झाली.
हे दोघं मित्रच होते का?
येस, बरोबर आहे.
किती वर्षापासून मित्र होते?
नाही, ते पूर्वी काम सोबत काम करत होते.
या प्रकरणी एकाला पंचवटी पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्याला अटक करण्यात आली आहे आणि संतोष अहिरे असं संशयिताचं नाव आहे. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.